शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन 8446502575. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
देवळा तालुक्यात ग्रामपंचायत समृद्धी मोहिमेला प्रारंभ. गटविकास अधिकारी यांनी चिंचवे ग्रामपंचायतीला दिली भेट. मुख्यमंत्री ग्रामपंचायत समृद्धी योजनेअंतर्गत दर गुरुवारी ग्रामपंचायतींना भेट. चिंचवे ग्रामपंचायतीला दिली पहिली भेट. मुख्यमंत्री ग्रामपंचायत समृद्धी योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी गटविकास अधिकारी दर गुरुवारी तालुक्यातील सहभागी ग्रामपंचायतींना भेट देणार आहेत. या उपक्रमाचा शुभारंभ देवळा तालुक्यातील चिंचवे ग्रामपंचायतीपासून करण्यात आला. दिनांक 16 ऑक्टोबर गटविकास अधिकारी प्रशांत पवार यांनी चिंचवे ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला भेट देऊन विविध विभागांची सविस्तर माहिती घेतली. ग्रामपंचायतीच्या विकास कामांचा आढावा, निधीचा वापर, स्वच्छता मोहीम, पाणी पुरवठा तसेच शासकीय योजनांची अंमलबजावणी याबाबत प्रत्यक्ष पाहणी व चर्चा करण्यात आली. भेटीदरम्यान ग्रामपंचायतींना सर्व आवश्यक नोंदी, अहवाल आणि विकास आराखडा तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. या उपक्रमामुळे ग्रामपंचायतीचे कामकाज अधिक पारदर्शक होऊन स्थानिक विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी सरपंच वैशालीताई पवार, उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे, ग्रामविकास अधिकारी वासंती पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, महिला बचत गट सदस्य, सोसायटी चेअरमन, संचालक तसेच अधिकारी वर्गांमध्ये प्रवीण संधान, सांख्यिकी विस्तार अधिकारी मनोज साडी, तालुका अभियान व्यवस्थापक भागवत गावित, SBI शाखा अधिकारी आदी उपस्थित होते. भेटीदरम्यान गटविकास अधिकाऱ्यांनी महिला बचत गटांच्या मसाला कांडप युनिटला भेट देऊन महिलांच्या स्वावलंबनाच्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रशांत पवार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती देवळा.
पवार साहेब, आमच्या S9 न्यूजवरती तुमचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतोय. आज जर बघायला गेलं तर आपली या चिंचवे ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी उपस्थिती लाभलेली. नक्की अचानक रात्रीच्या वेळेस या ठिकाणी येण्याचं नक्की उद्दिष्ट काय आहे आणि आपण या ठिकाणी नक्की इथं सर्व जर बघितलं तर पूर्ण ग्रामपंचायतच्या इथले सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण नक्की त्यांना काय मार्गदर्शन केलं, काय नक्की सांगा.
आपल्याला सर्वांना माहितीच असेल की 17 सप्टेंबरपासून पूर्ण राज्यभरात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान हे सुरू आहे आणि या अभियानांतर्गत चांगलं काम होण्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद nashik यांनी दिलेल्या सूचनांनुसार दर गुरुवारी तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत कोणी ना कोणी अधिकारी आणि ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी हे मुक्कामी थांबून रात्रभर त्या ठिकाणी या उपक्रमांची माहिती देतात आणि नवनवीन उपक्रम त्या माध्यमातून राबवतात. तर याद्वारे या ग्रामपंचायतीत काय काम सुरू आहे हे बघण्यासाठी मी अचानक इथे भेट दिली. आता रात्रीचे 8:30, 8:45 वाजलेले आहेत. या ठिकाणी जवळपास 40-50 महिला आणि पुरुष उपस्थित आहेत. ग्रामपंचायत अधिकारी त्यांचं काम हिरिरीने करत आहेत. हे पाहून मला अत्यंत समाधान वाटलं आणि जर असंच काम सुरू असलं तर हे चिंचवे गाव देवळा तालुक्यात प्रथम क्रमांकाने येऊन आणि 15 लाखाचं बक्षीस पटकावेल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे आणि त्यानिमित्ताने मी त्या ग्रामस्थांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
नक्कीच, परंतु आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये एक वेगवेगळ्या मोहीम त्या ठिकाणी सुरू आहेत. नक्की या माध्यमातून कुठल्या कुठल्या योजना आपल्या माध्यमातून या ठिकाणी केल्या जाणार आहेत, त्या संदर्भात काय सांगणार आहात?
या माध्यमातून प्रामुख्याने करवसुली असेल किंवा आरोग्यविषयक जनजागृती असेल, स्वच्छताविषयक जनजागृती असेल, पाणी पुरवठ्याविषयी जनजागृती असेल, तसंच या सर्व ज्या काही शासनाच्या योजना ज्या सुरू आहेत या योजनांचा एकत्रितपणे कार्यक्रम आखून या 2 महिन्यात या योजना पूर्ण करून त्याचा जास्तीत जास्त लाभ ग्रामस्थांपर्यंत पोहोचण्याचा शासनाचा मानस आहे.
आता आपण किती ग्रामपंचायतींना भेटी दिल्या आहे किंवा आपण किती ग्रामपंचायतींना भेटी देणार आहात?
आज मी सांगू इच्छितो की मी आज पूर्व तालुक्याच्या पूर्व भागात आलेलो आहे. आता मी उमराणे ग्रामपंचायतीत भेट दिली. आता मी चिंचवे गावात उभा आहे. याच्यानंतर मी सांगवी आणि गिरणाऱ्याला देखील जाणार आहे आणि आज मी उमराणे गावात मुक्कामी थांबणार आहे आणि पुन्हा सकाळी या परिसरात उद्याच्या सकाळी जे काही उपक्रम राबवणार आहेत या 4-5 गावांमध्ये मी पुन्हा भेट देऊन याची मी खात्री करणार आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्यात. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.